चाकण शहराच्या संदर्भात विषय असा आहे की चाकण शहराचं नगराध्यक्ष पद हे महिलेसाठी राखीव आलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्यामुळे तिथं गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की चाकण शहरासाठी आपण एकत्र यायच आणि त्या भूमिकेतून मग नगराध्यक्षपदासाठी सर्व पक्षानं त्यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि नगरसेवक या विषयावर आमच्याकडून आम जे निवडून येण्यास पात्र आहेत त्यांना चिन्हावर लढवण्याचा आम्ही विचार केलेला आहे या विषय काय एकंदरीत भूमिका ठरली वरिष्ठांशी काय बोलणं झालं का कारण दोन्ही शिवसेना कसं आहे ज्या ज्या वेळेस किंवा काय झाले तर त्यावेळेस तालुका स्तरावर जे योग्य आहे त्या भूमिकेतून निर्णय घ्यावेत असं ठरलेलं असल्यामुळं तालुका स्तरावर विधानसभेच्या वेळेस या दोन्ही शिवसेना एकत्र येऊन काम केलेलं आहे त्यामुळं तशा पद्धतीनं नगर परिषदेला आता निर्णय घेता होता